हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुमचं पण वजन वाढलंय, तुम्हाला पण तुमच्या शरीरावरील फॅट कमी करायचं आहे, तुमचे जे काही रेग्युलर जे ड्रेस आहेत ते तुम्हाला येत नाहीयेत, खूप टाईट होत आहेत, त्यामुळे फ्रेंड्स तुम्हाला त्यासाठी एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या एक्सरसाइज सोबतच तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. शक्य असेल तर जे काही नेहमीचं जेवण आहे ना ते तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. जास्त हेवी जेवू नका. रात्रीचं शक्यतो लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. सर्वात जास्त म्हणजे पाणी प्या. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. आणि आणि तुम्हाला दररोज दररोज त्याच त्याच एक्सरसाइज करून जर कंटाळा येत असेल तर तुम्ही दररोज नवनवीन एक्सरसाइज ट्राय करा. म्हणजे कसं तुम्हाला एक्सरसाइज करायला कंटाळा येणार नाही, पण तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा आहे आणि दररोज एक्सरसाइज करायच्या आहेत. तर चला फ्रेंड्स, पाहूया आज आपल्याला काय एक्सरसाइज करायच्या आहेत त्या. सगळ्यात आधी आपण इथे वॉर्मअप करून घेणार आहोत. दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घेत मानवरती, श्वास सोडत आपल्याला मान खाली स्ट्रेच करायचे. टू थ्री फोर फाय असं फ्रेंड्स तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे. यामुळे ना तुमच्या गळ्यावरचा, तुमच्या जो काही फेसवरती फॅट फॅट जमा झालेला आहे ना तो लवकरात लवकर कमी होताना तुम्हाला दिसेल. त्यानंतर आपण नेक रोटेशन करणार आहोत. वन, आपली मान आपल्याला उजव्या साईडून सर्कल करायची आहे, पुन्हा खाली घेऊन यायची आहे. टू थ्री फोर, त्यानंतर रिव्हर्स. वन टू थ्री फोर असं तुम्हाला पूर्ण क्लॉकवाईज दहा वेळा आणि अँटी क्लॉकवाईज दहा वेळा असा एक सेट मारायचा आहे. इथे व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी तुम्हाला काउंटिंग कमी दाखवत आहे. त्यानंतर आपण इथे शोल्डर रोटेशन करणार आहोत. दोन्ही हात आपल्याला शोल्डर वरती ठेवायचे आहेत आणि आपले हँड आपल्याला रोटेट करायचे आहेत. One two three four five असं तुम्हाला दहा वेळा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला reverse five four three two one असं तुम्हाला क्लॉकवाईज दहा वेळा आणि अँटी क्लॉकवाईज दहा वेळा असा पूर्ण एक सेट मारायचा आहे. तिथे आपण हिप रोटेशन करणार आहोत. आपले दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आहे आणि आपल्या हिपला रोटेट करायचंय. Two three four five and reverse. इथे मी तुम्हाला फक्त फाय फायचं काउंटिंग दाखवत आहे, तुम्हाला काउंटिंग हळूहळू वाढवायचं आहे. Three two one. असं तुम्हाला एक सेट मारायचा आहे आणि त्यानंतर आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे आणि आपल्याला आपला डावा हात आपल्याला साईडला सरळ ठेवायचा आहे. उजवा हात आपल्या मानेच्या आपल्याला पाठीमागे ठेवायचा आहे आणि आपला डावा पाय गुडघा आपल्याला वरती घेऊन यायचा आहे. आपला एल्बो आपल्याला गुडघ्याला टच करायचा आहे. Two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे. तीस वेळा केलं तरीही चालेल, सुरुवातीलाच करताय तर काउंटिंग कमी ठेवा. त्यानंतर आपल्याला अपोजिट साईडला पण सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and relax. असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचे, असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. बघा फ्रेंड्स, तुमचा फॅट नक्की कमी होईल, तुम्ही सुद्धा तुमचं वजन नक्की कमी करू शकता. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले पाय, दोन्ही पाय आपल्याला ओपन करून घ्यायचे आहेत. आपल्या पायांमध्ये तीन फुट एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आहे साईडला आणि आपला उजवा हात आपल्या उजव्या पायाला टच करायचा आहे. होत नसेल तर जेवढा होतोय तेवढाच करा. वन, पुन्हा आपल्याला सरळ यायचंय. त्यानंतर डावा हात डाव्या पायाला टच करायचा आहे. Two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला पूर्ण थर्टी काउंट करायचं आहे. तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुमचं वजन तुम्हाला नक्की, तुम्ही दहा दिवस पंधरा दिवस ह्या सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू करा. तीन तीन सेट मारा, बघा तुम्हाला नक्की तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर फ्रेंड्स, आपल्याला दोन्ही पायांमध्ये थोडंसं आपल्याला गॅप ठेवायचा आहे आणि दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण बॉडी आपली स्ट्रेच करायची आहे आणि आपल्याला हळूहळू आपल्या उजव्या साईडला आपले दोन्ही हात स्ट्रेच करायचे आहेत. असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. One two three four five six seven eight nine ten. तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा आहे. वीस वेळा काउंट करा. बघा फ्रेंड्स, तुमच्या कमरेवरचा, तुमच्या पोटावरचा, तुमच्या हातावरचा जो काही फॅट आहे ना तो नक्की कमी होईल. फक्त तुम्हाला रेग्युलर ह्या सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा आहे आणि आपले दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्या डोक्याच्या वरती ठेवायचे आहेत. बॉडी एकदम पूर्ण स्ट्रेच करायची आहे आपल्याला आणि आपला पाय आपल्याला वरती घेऊन यायचा आहे आणि आपल्याला अपर बॉडी आपली खाली करायची आहे. ज्यावेळेला आपला पाय वरती येणार त्यावेळेला अपर बॉडी खाली. One two three four five six seven eight nine ten. असं तुम्हाला पूर्ण थर्टी काउंट करायचं आहे. सुरुवातच करताय तर काउंटिंग कमी ठेवा, चालेल, पण ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, दररोज करा. बघा तुम्हाला नक्की तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. तुमच्या अंगाची हालचालच होणार नाही. तुम्ही जर एक्सरसाइज करणार नाही तर तुमच्या शरीरावरील फॅट कमी होणार नाही. त्यामुळे फ्रेंड्स दररोज एक्सरसाइज करा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.